नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. एकदम धमाकेदार व्हिडिओ पुन्हा एकदा तुमच्या समोर आहे. मराठी व्याकरणावर चर्चा करतोय. हातातले चार मार्क आहेत. मराठी व्याकरणाचा सगळ्यात महत्वाचा भाग तो म्हणजे वाक्प्रचार. मित्रांनो, वाक्प्रचार हा जो भाग आहे खूप इम्पॉर्टंट आहे. महत्वाचे वाक्प्रचार जे आहेत ते आपण बघून घेऊयात. चार मार्क आपल्या हातातले अजिबात सोडायचे नाहीये. या या अगोदर आपण मराठी व्याकरणावर बऱ्याचशा व्हिडिओ बनवले आहेत, बऱ्याच मुद्द्यांवर चर्चा झालेली आहे. तर या अगोदरच्या मराठी व्याकरणाशी रिलेटेड सर्व व्हिडिओ जर बघायचे असतील तर टेन्शन घेऊ नका. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेले आहेत, त्या लिंकवर क्लिक करून सर्व व्हिडिओ एकदाच्या बघून घ्या. बघा, या ठिकाणी मराठी व्याकरणाचा जो विषय आहे तो समजून घेण्याच्या अगोदर एक लक्षात घ्या मित्रांनो, नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला भावांनो, आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा. आणि नुसतं चॅनल सबस्क्राईब नका करू, त्याच्याबद्दल एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन नसेल केला टेन्शन घेऊ नका. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करून व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा. तर जाऊयात बघा पुढे. बघा या ठिकाणी वाक्प्रचार दिलेल्या चार वाक्प्रचारांपैकी दोन वाक्प्रचारांचा अर्थ सांगून त्यांचा वाक्यात उपयोग करायचा आहे. सांगावा दोन वाक्यप्रचारांचा अर्थ आणि घ्यावे चार मार्क. बघा याच्यामध्ये कृती पत्रिकेमध्ये जर आपण विचार केला तर कृती पत्रिकेमध्ये प्रश्न क्रमांक चौथ्यातल्या अ मधला तिसरा, त्याच्यामध्ये ही कृती असते. या कृतीमध्ये वाक्यप्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करायला सांगितला जाऊ शकतो. या कृतीत चार वाक्यप्रचार दिले जातील, त्यापैकी कोणतेही दोन वाक्यप्रचार यांचा अर्थ लिहायचा आणि त्यांचा वाक्यात उपयोग करायचा. म्हणजे अर्थ लिहायचा, नुसताच अर्थ नाही लिहायचा, अर्थ लिहून त्याचा वाक्यामध्ये उपयोग करायचा आहे. ओके, एक मार्क अर्थाला आणि एक मार्क वाक्यामध्ये उपयोग करायला. पुढं प्रत्येक अचूक अर्थाला एक गुण आणि त्या वाक्यप्रचाराचा वाक्यात अचूक उपयोग केल्यास एक गुण, असे एकूण चार गुण आपल्याला असतात. म्हणजे दोन प्रश्न असतात, एका प्रश्नाला दोन गुण, दुसऱ्याला दोन गुण, एकूण झाले चार. आता इकडे विशेष लक्ष द्या, कारण आपण इकडे बघतच नाही, आपण नेहमी तिकडे बघतो, पण जरासं इकडे पण लक्ष द्यायचं पाहिजे. ओके, पाठ्यपुस्तकातील पाठांतील वाक्यप्रचारांवर आधारित ही कृती आहे. म्हणजे पाठ्यपुस्तकामधील पाठामध्ये जे काही महत्वाचे वाक्यप्रचार असतात त्यावर आधारित ही कृती असणार आहे. त्याचबरोबर प्रत्येक पाठातील दोन वाक्यप्रचारासहित प्रत्येक पाठातील दोन वाक्यप्रचार अर्थासहित लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला कठीण वाटणारे वाक्प्रचार अर्थासहित पाठ करता येतील. आणि वाक्यप्रचारांचा वाक्यात उपयोग करणे आवश्यक आहे, अर्थाचा नाही करायचा. अर्थाचा वाक्यात उपयोग करताना जो अर्थ लिहाल त्याचा नाही करायचा, जो वाक्प्रचार दिलाय त्याचा. उदाहरणार्थ बघा, या ठिकाणी या ठिकाणी आपल्याकडे काही आहेत प्रश्न. डोळे विस्फारून बघणे, काय बघणे? डोळे विस्फारून बघणे म्हणजे काय? डोळे मोठे करून आश्चर्याने बघणे, डोळे मोठे करून आश्चर्याने बघणे. आता वाक्यात उपयोग करताना तुम्ही डोळे मोठे करून आश्चर्याने बघणे याच्यात नाही, वाक्यात उपयोग करत असताना डोळे विस्फारून बघणे असाच आला पाहिजे. इथं बघा, कधीही अभ्यास न करणारा राहुल आज समोर येऊन मोठ्या मोठ्याने पाडे म्हणत, हा पाडे म्हणणार न करणारा राहुल आज समोर येऊन मोठ्या मोठ्याने पाडे म्हणणाऱ्या सागरकडे. बघ, कधीही अभ्यास न करणारा, इथं बघा हा जो आहे ना एवढा भाग तुम्ही लक्षात नका ठेवू, हा चुकून आलेला आहे, हा चुकून आलेला आहे बरं का. आपण इथं मोठ्या मोठ्याने पाडे म्हणणाऱ्या सागरकडे संपूर्ण वर्ग डोळे विस्फारून बघत होता, बरोबर. मोठ्या मोठ्याने पाडे म्हणणाऱ्या, कारण तो कधीच पाडे नसेल म्हणत, त्याच्यामुळे डोळे विस्फारून बघितलं असेल लोकांनी. तगादा लावणे म्हणजे मागे लागणे, पुन्हा पुन्हा विचारणे. आपण म्हणतो तगादा लावणे, पुन्हा पुन्हा विचारणे. आता पुन्हा पुन्हा विचारणे बघा, परीक्षेत पहिल्या क्रमांकाने पास झाल्यावर नवीन सायकल घेण्यासाठी सायलीने आईकडे तगादा लावला. इथं शब्द जोडून पाहिजे, तगादा लावला. बघा या ठिकाणी तगादा लावला हा शब्द इथं आपला वर आला पाहिजे, तगादा लावला. ठीक आहे, समजलं? तगादा लावणे याचा वाक्यात उपयोग आपण या ठिकाणी केलाय. आणि आपण आता मी बघा जे काही वाक्यप्रचार घेतोय ते समजून घ्या आजच्या व्हिडिओतले, म्हणजे परत तुम्हाला बघायला नको, कारण मी जे काही वाक्यप्रचार आणलेले आहेत जवळपास पंधरा वीस, ते खूप इम्पॉर्टंट आहेत, वारंवार बोर्डाच्या परीक्षेला आलेले आहेत आणि पुस्तकामधले आहेत, त्यामुळे खूप इम्पॉर्टंट वाक्यप्रचार आहेत जे आपण आता घेतोय. त्याच्यानंतर महत्वाचा मुद्दा, त्याग करणे. त्याग करणे म्हणजे काय बाबा? तुळशीपत्र ठेवणे. तुळशीपत्र ठेवणे म्हणजे त्याग करणे. भारत मातेच्या स्वातंत्र्यासाठी वीर सावरकर आणि त्यांच्या बंधूंनी आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवले. झालं, ओके विषय. गहीवरून येणे, मन भरून येणे. लग्नाच्या दिवशी आपल्या मुलीला, मुलीला झालं, आपल्या मुलीला निरोप देताना प्रत्येक आईबाबांना गहीवरून येते, बरोबर. लग्नाच्या दिवशी आपल्या मुलीला निरोप देताना प्रत्येक आईबाबांना गहीवरून येते असं आपण लिहू शकतो. किंवा दूर परदेशी शिक्षणाकडे जाणाऱ्या, परदेशी शिक्षण घेण्या शिक्षण घेण्यासाठी परदेशात जाणाऱ्या आपल्या मुलाला निरोप देताना आई बाबांना गहीवरून आले, अशा प्रकारे सुद्धा तुम्ही लिहू शकतो. ओके, तर पुढचा मुद्दा, खांद्याला खांदा लावून काम करणे म्हणजे सहकार्य करणे. सहकार्य करणे, खांद्याला खांदा लावून काम करणे म्हणजे सहकार्य करणे, सहकार्य करणे. ओके, छत्रपती शिवाजी महा महाराजांच्या संदर्भात पण आपल्याला इथे घेता येऊ शकतो, परंतु बघा आपण इथं खांद्याला खांदा लावून गावकऱ्यांनी स्वच्छता अभियान पूर्ण केले. खांद्याला खांदा लावून गाव गावकऱ्यांनी स्वच्छता गाव गावकऱ्यांनी या ठिकाणी काय केलं, स्वच्छता अभियान पूर्ण केले असं आपण म्हणू शकतो. ओके, तर या ठिकाणी बघा छत्रपती शिवाजी महाराजांच्या खांद्याला खांदा लावून अनेक शूर मावळ्यांनी स्वराज्य निर्माण स्वराज्य निर्माण केले असं सुद्धा आपल्याला या ठिकाणी म्हणता येऊ शकतो. अर्थात प्रेरणा जी आहे ती संपूर्ण छत्रपती शिवाजी महाराजांची होती. पुढे बघा पुढचा मुद्दा या ठिकाणी आपण घेऊयात. तर हा पुढे बघा माशा मारणे. अरे बापरे, माशा मारणे म्हणजे काय बाबा, नुसतं माशा घेऊन मारतो धबधब अशा प्रकारचा भाग नाही. माशा मारणे म्हणजे निरुद्योगी असते, काहीच काम नाही.
काय काम नाही, आपण म्हणतो ना एखाद्या माणसाला काहीच काम नसतं म्हणजे माशा मारणे. म्हणजे बघा या ठिकाणी निरुद्योगी असणे, काही कामधाम न करणारा आळशी मनोहर सध्या माशा मारत बसलेला आहे. तर या ठिकाणी आपल्याला बघा इथं जर आपण एकंदरीत जर बघितलं तर बरेचसे मुद्दे दिसतात. एकच मिनिट फक्त, वन मिनिट, हा आपल्याकडे या ठिकाणी आहे बरोबर, बरेच काही अजून आहेत. खस्ता खाणे म्हणजे खूप कष्ट करणे. आपल्या मुलांसाठी माता नेहमी खस्ता खात असते. डंका वाजणे म्हणजे आवाजावी गाजावाजा करणे, नुसताच गाजावाजा म्हणजे डंका मारणे. थोड्याशा यशाचा डंका वाजवणे गैर आहे. थोड्याशा यशाचा डंका वाजवणे गैर आहे. मोठं जर यश मिळालं तर डंका वाजवा, नाहीतर काय विषय नाही. बघा या ठिकाणी तुम्हाला त्याच्या स्क्रीनवरती जे काही महत्वाचे घेत दिसतात त्याचा वाटलं तर तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, म्हणजे याच्यावरती जास्त आपला वेळ नको वाया घालवायला आपल्या व्हिडिओचा. याचे तुम्ही स्क्रीनशॉट घ्या. हे जे काही सगळे तुम्हाला दिसतात इथं व्यवस्थित वाटलं दिसतात का व्यवस्थित? का मी अजून बाजूला हो, बघा मी बाजूला होतो वाटलंच तर यांचा स्क्रीनशॉट जे आहे ते मारून घ्या, एक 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 पुढे पुढे तुमच्याकडे जाईल तसे. ठीक आहे. पुढे आहे बघा तावडीत सापडणे, कचाट्यात सापडणे, झोपमोड होणे, मध्ये मध्ये जाग येणे, चेंदा मेंदा करणे, कुटून काढणे. ओके बघा त्याच्यानंतर आपल्याकडे आणखी आहे कित्ता गिरवणे, सराव करणे, अनुसरणे, तोंडसुख घेणे, खूप बडबड करणे, कसब दाखवणे म्हणजे कौशल्य दाखवणे, अशा प्रकारे आपल्याकडे येऊ शकतो. ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे आणखी आहेत हातात हात असणे, सहकार्य करणे, गुडघे टेकवणे, शरण येणे, कनपटीला बसणे, सारखे विचारत राहणे, हे पण करून घ्या. त्याचबरोबर झालेले आहे. तर अशा प्रकारे आपण वाक्प्रचार बघितलेले आहे. तर मित्रांनो हे वाक्प्रचार महत्वाचे होते. सगळे वाक्प्रचार वाक्प्रचार जे आहेत त्याच्यातले खूप सारे वाक्प्रचार आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला बऱ्याचदा येऊन गेले होते आणि त्याचबरोबर काही वाक्प्रचार असे ते आले नव्हते, परंतु या परीक्षेसाठी खूप महत्वाचे आहेत. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूयात. थांबण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणखी एक महत्वाची गोष्ट मित्रांनो, गणित विषय अवघड जात असेल तर टेन्शन घेऊ नका, कारण मराठीपेक्षा गणित जास्त अवघड जातो. तर तुमच्यासाठी आपला एक व्हॉट्सअप आपला एक ॲप आहे, ॲपचं नाव आहे Creative Math Marathi. या ॲपवर तुमच्यासाठी एक स्पेशल कोर्स बनवला आहे. त्या कोर्समध्ये काय आहे की गणित भाग एक आणि दोन वरच्या प्रत्येक प्रकरणावर तीन ते चार व्हिडिओ आपण बनवल्यात. त्या व्हिडिओमध्ये आपण काय केलंय, आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला जी महत्वाची गणित आली होती त्या गणितांवर चर्चा केली. त्याचबरोबर दोन हजार पंचवीसच्या बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने जी महत्वाची गणित आहेत त्यावर पण आपण चर्चा केलेली आहे. तर हा जो कोर्स आहे तो आपल्या ॲपवर जाऊन कसा परचेस करायचा ते बघूयात आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती जाऊन. तर जाऊयात आता आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर.
हा तर मित्रांनो या ठिकाणी आपण बघा आपल्याला आपला जो ॲप आहे त्या ॲपमध्ये जाण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण ॲपमध्ये लॉग इन करून घेऊयात. दोन ऑप्शन आहे, एक लॉग इन विथ व्हॉट्सअप किंवा अनदर मेथड. मी आता समजा अनदर मेथडवर क्लिक केलं तर जो नंबर आहे तो मी माझा नंबर टाकणार, मला ज्या नंबरमधून लॉग इन करायचा तो नंबर या ठिकाणी आपण टाकूयात आणि त्याच्यानंतर मग आपण थोडंसं पुढे जाऊ. ठीक आहे, आता हा नंबर ॲड केला की नंतर प्रोसीड सेक्युअरलीवरती आपण क्लिक करू.
त्यानंतर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी आपल्याला फक्त इथे टाकायचा आहे. ओ टी पी आला ऑटोमॅटिकली, नसेल आला तर ओ टी पी टाकून तुम्ही जॉईन करू शकता. आता आलो आपण, तर आल्यानंतर बघा या ठिकाणी बऱ्याच गोष्टी. आता इथे आपला पहिला जो कोर्स आहे, जो मी तुम्हाला म्हटलं की दहावी बोर्ड परीक्षा दोन हजार चोवीस, चारशे नव्याण्णव रुपयाचा कोर्स आहे. तर बाय नाववरती आपण क्लिक करू शकतो. इथं फ्री मटेरियलसुद्धा आहे. यात हे जे तीन डॉट तुम्हाला दिसतात ना, इथं क्लिक केलं की हे फ्री मटेरियलसुद्धा या ठिकाणी इथं तुम्हाला मिळेल बघायला. पण सध्या आपण हा कोर्स कसा बाय करू शकतो ते बघूयात आपण. तर बाय नाववरती आपण क्लिक करायचं आणि नंतर इथं I am इंटरेस्टेडवरती क्लिक करायचं. ओके, I am इंटरेस्टेडवरती जर क्लिक केलं की तुम्हाला डायरेक्ट व्हॉट्सअपला एक मेसेज जाईल. ओके, फक्त त्या व्हॉट्सअपला मेसेज गेला की त्या व्हॉट्सअपवरती जाऊन तुम्हाला क्लिक करायचं. आता मी आलो व्हॉट्सअपवरती, व्हॉट्सअपवरती मेसेज येईल आणि इथं मग बाय नाववरती क्लिक करायचं. ओके, आता इथं बाय नाववर क्लिक केलं की तुमच्यासमोर बरेचसे ऑप्शन्स येतील, म्हणजे गुगल पे येईल, त्याच्यानंतर कार्ड आहे, ज्यांनी तुम्हाला पेमेंट करायचं आहे त्यांनी. आता तुम्ही गुगल पेवरती जर क्लिक केलं तर गुगल पेवर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला U P I I D विचारतील, तर तो गुगल पेचा तुमचा U P I I D किंवा मोबाईल नंबर टाकायचा, शक्यतो U P I I D आहे, किंवा डायरेक्ट कधी कधी तुम्हाला गुगल पेवरती पण घेऊन जाऊ शकतो. ओके, तर आपण या ठिकाणी समजा U P I I D, आता माझा गुगल पेचा U P I I D कुठे आहे बाबा मी शोधतो. हा, तर या ठिकाणी चेक करतो, U P I I D आपला इथं असतो. गुगल पेवरती आपण आलो ना, इथं जे आपलं इथं क्लिक केलं की इथं आपला U P I I D असतो, तो क्लिक करतो मी, कॉपी करतो आणि मग तो U P I I D या ठिकाणी मी इथं टाकला. समजा पेस्ट केला की आपण पुढे पे नाववर क्लिक करायचं. पे नाववर क्लिक केलं की डायरेक्टली गुगल पेला तुम्ही जाल आणि गुगल पेला गेल्यानंतर मग तिथून तुम्हाला बाय करता येईल. तर बघूयात आता गुगल पेवरती चाललेलं आहे हे. ठीक आहे, येस. आता इथे वरती बघा गुगल पेला जर तुम्ही गेलात, हे सगळं केल्यानंतर थोडंसं बॅक साईडला यायचं आणि बॅक साईडला आल्यानंतर तुम्ही गुगल पेला आलं की इथं पेचा ऑप्शन आहे. ओके, मग ह्या पेच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही तुमचा याला तुम्ही इथं क्लिक करून तुम्ही तुमचा पासवर्ड टाकून तुम्ही जो कोर्स आहे तो या ठिकाणी तुम्ही परचेस करू शकताय. ओके, तर ही सगळी प्रोसेस आहे आपला जो कोर्स आहे तो परचेस करायची, तर तुम्हाला नक्कीच समजली असेल. ओके, तर नमस्कार मित्रांनो, आपल्या ॲपवरती जाऊन आपण कशा प्रकारे अभ्यास करू शकतो ते बघूयात. सुरुवातीला हा आपला ॲप आहे या ठिकाणी, इथे आपण क्लिक करू आणि ॲपवरती गेल्यावर बघा अशा प्रकारे Creative Math Marathi येईल. इथं जर तुम्ही जर बाय नसेल केला, हा कोर्स विकत नसेल गेला तर घेतला केला तर इथं क्लिक करून तुम्ही कोर्स बाय करू शकता. आणि बाय जर केला असेल तर इथं क्लिक करूयात. इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या स्टोअरमध्ये हा कोर्स दिसेल आणि त्यानंतर इथे क्लिक केलं की या कोर्समध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत. यामध्ये ओव्हरव्ह्यू आहे, कंटेंट आहे, लाईव्ह क्लासेस आहे. लाईव्ह क्लासेसवर क्लिक केलं की हे आतापर्यंत लाईव्ह झालेले क्लासेस दिसतील. कंटेंटवरती जर तुम्ही क्लिक केला तर कंटेंटवर बघा इथं सध्या तुम्हाला गणित भाग एक दिसेल दहावीचं. त्यानंतर तुम्हाला इथं गणित भाग दोन वगैरे पण दिसतील, हळूहळू ते अपडेट केले जाणार आहेत. गणित भाग एकवर जर तुम्ही क्लिक केलं तर इथे बघा गणित भाग एक मध्ये दोन चलातील रेषीय समीकरणे, वर्ग समीकरणे या प्रकरणांच्या सध्या आपण व्हिडिओ टाकलेले आहेत. त्याचबरोबर इथं खाली सुद्धा तुम्हाला काही कंटेंट पाहायला मिळेल, मागील काही व्हिडिओ आहेत आणि प्रश्नपत्रिका आहे बोर्डाच्या. ओके, आता इथं जर क्लिक केलं तर दोन चलातील रेषीय समीकरणाच्या व्हिडिओ इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला जी व्हिडिओ पाहायची ती तुम्ही पाहू शकताय.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत इयत्ता दहावी गणित भाग एकचं पहिलं प्रकरण दोन चलातील रेषीय समीकरण.
ओके, येस, तर अशा प्रकारे तुम्हाला या व्हिडिओ बघता येईल. आपण आपण जरा बॅकला येऊयात. ओके, आता यानंतर अजून बघा कंटेंट आहेत, त्याच्यानंतर खाली आहे दुसरं प्रकरण आहे, दुसऱ्या प्रकरणाच्या काही व्हिडिओ आहेत. हळूहळू इतर व्हिडिओसुद्धा अपडेट होतील. आता इथेच तुम्हाला बघा हळूहळू दहावी गणित भाग एक आहे ना, त्यानंतर गणित भाग दोन आणि इतर कंटेंटसुद्धा ॲड होईल. आता याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं दहावी गणित भाग एक मध्ये तर इथं खाली काही पी डी एफ सुद्धा आहेत, काही पी डी एफ नोट्स बघा, पहिल्याच प्रकरणाच्या नोट्स तुम्हाला इथं बघायला मिळतील. तर नोट्स सुद्धा पी डी एफ अवेलेबल केलेले आहेत तुमच्या.